shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पाच जुलैला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवाचा जन्म ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला झाला होता. या दिवशी त्यांची उपासना केल्यास शुभ फळ प्राप्त होते. तसेच ग्रहदोष आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या काळात काही काम केले तर प्रगतीतील अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी साक्षात भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर हा दिवस माता लक्ष्मी आणि आपले पितरांना सुद्धा समर्पित आहे. अमावस्या हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सकाळीच हे एक फळ आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे फळ आणल्याने दारिद्र्य, कर्ज, अडचणी, संकट हे दूर होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हणजे काय? तर जेव्हा पृथ्वीवरून रात्री चंद्र हा दिसला नाही तर त्या तिथीला अमावस्या असं म्हणतात. तर अमावस्या दिवस म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व गोष्टी वाईटच घडतात असं बऱ्याच जणांना वाटतं. परंतु खरं तर अमावस्यासारखा हा एक दिवस आपल्याला महिन्यातून मिळत असतो आणि आपण या दिवसाचा पुरेपूर फायदा हा करून घेतला पाहिजे. कारण आपल्या घरातील इडापिडा, दरिद्री, अडचणी दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. अमावस्येच्या दिवशी आपण नकारात्मकता दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला तुरंत फळ प्राप्त होतं. म्हणून हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ मानला जातो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो अमावस्येच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हे फळ जे आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे.
आता हे फळ घरामध्ये का आणायचं आहे? जर आपल्या घरावर कर्ज झालेलं असेल आणि हे कर्ज तुम्ही परत फेडण्याचा भरपूर वेळा प्रयत्नही केला असेल, परंतु कर्ज हे तुमचं फिटत नसेल, आपल्या घरामध्ये तेवढे पैसे जे आहेत तर ते कर्ज फेडण्यासाठी येत नसेल. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करतो, परंतु मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. यामुळे आपल्याला आर्थिक तंगी जी आहे तर ती जाणू लागते आणि यामुळे कर्ज जे आहे तर ते वाढत जातं. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे सर्व काही मोकळे होतील आणि यामुळे घरातली दरिद्री जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होईल. हे फळ आपल्या घरात आणल्याने घरातील अनेक अडीअडचणी, इडापिडा जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. म्हणून तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये धोत्र्याचं एक फळ जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. धोत्र्याचं फळ याला धतुरासुद्धा म्हटलं जातं. तर हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कुठल्याही फुलांच्या दुकानामध्ये भेटून जाईल किंवा तुमच्या घराजवळच एखादं झाड असेल तर त्या झाडाचं सुद्धा तुम्ही हे फळ आणू शकता. अमावस्येच्या दिवशी धोत्र्याच्या फळाचा उपाय करायला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी हे फळ आपल्या घरात आणलं तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर हे एक फळ आपल्याला घरी आणायचं आहे. फळ आणताना त्या फळाला देठ असायला हवा, देठाचंच फळ तुम्हाला आणायचं आहे. स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये चमचाभर हळद टाकायची आहे. त्यामध्ये थोडंसं तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका, नसेल तर पिण्याचं पाणी टाकायचं आहे. ते हळदीची पेस्ट बनवायची आहेत आणि नंतर हे धोत्र्याचं फळ जे आहे तर त्या हळदीमध्ये तुम्हाला बुडवायचं आहे. संपूर्ण फळाला तुम्हाला हळद लावायची आहे. यानंतर हे जे फळ आहे तर हे फळ संपूर्ण दिवस आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हे फळ तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर ना सकाळपासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत हे फळ असंच देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, एक पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे किंवा पांढऱ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि यामध्ये हे फळ तुम्हाला बांधायचं आहे. बांधल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे फळ संपूर्ण आपल्या घराच्या भिंतींना टच करायचं आहे, कोपऱ्यांना टच करायचं आहे. यानंतर ना आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून हे फळ तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये लहान मुलं असेल तर या मुलांवरून सुद्धा हे फळ तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. आजारी व्यक्ती असेल तर आजारी व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला हे फळ उतरवून घ्यायचं आहे. आणि यानंतर ना हे फळ घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना जिथे कुठे वाहते पाणी असेल, नदी असेल, तलाव असेल तर तिथे तुम्हाला हे फळ जे आहे तर ते टाकून द्यायचं आहे. वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला प्रवाहित करायचं आहे.
पाण्यामध्ये सोडून तुम्हाला हे धोत्र्याचं फळ इतर कुठेही फेकायचं नाही. धोत्र्याचं फळ जे आहे तर ते कुठेही फेकू नये, याचा आपल्याला अशुभ परिणाम जो आहे तर तो भोगावा लागतो. यामुळे या धोत्र्याच्या फळाचा उतारा केल्यानंतरनं आपल्याला वाहत्या पाण्यामध्येच विसर्जित करायचं आहे. जर तुमच्या घराजवळ वाहतं पाणी नसेल तर तुम्ही एखादा खड्डा घ्या आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला हे फळ जे आहे तर ते पुरून टाकायचं आहे. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला येत्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर ज्या प्रकारे अमावस्येच्या दिवशी धोत्र्याच्या फळाला महत्त्व दिलं जातं तसंच धोत्र्याच्या फुलाला सुद्धा तितकंच महत्त्व दिलं जातं. बघा, धोत्र्याच्या फुलाचे अनेक उपाय जे आहेत तर ते आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. जसे की तुम्हाला जर आर्थिक तंगी जाणवत असेल, सतत पैशांची कमतरता तुम्हाला भासत असेल तर धोत्र्याचं एक फूल जे आहे तर ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे तुमची आर्थिक स्थिती जी आहे तर ती चांगली राहण्यासाठी तुम्हाला मदत होते. म्हणून तुम्ही या अमावस्येच्या दिवशी एक धोत्र्याचं फूल हे आणून नक्कीच आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला रात्रीच्या वेळी शांत झोप लागत नसेल, भीतीदायक स्वप्न तुम्हाला येत असतील, त्याचबरोबर सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल तर रात्री झोपताना उशीखाली एक धोत्र्याचं फूल जे आहे तर ते ठेवून झोपायचं आहे. यामुळे भीती जी आहे तर ती दूर होते आणि नवरा बायकोमध्ये गोडावा हा कायम टिकून राहतो. तर असा एक उपायसुद्धा तुम्ही या धोत्र्याच्या फुलाचा जो आहे तर तो तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही धोत्र्याच्या फुलाचा उपाय जो आहे तर तो तुमच्या मुलांसाठी सुद्धा करू शकता. तर जर मुलं अभ्यास करत असेल, मुलांच्या लक्षात राहत नसेल तर मुलांना ज्ञानवृद्धी व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर एक धोत्र्याचं फूल हे तुम्हाला मुलांच्या पुस्तकात ठेवायचं आहे. जरी हे फूल वाळलं तरीही तुम्ही पुस्तकामध्ये ठेवू शकतात. हे फूल जे आहे तर ते पुस्तकामध्ये ठेवल्यामुळे ज्ञानवृद्धी होण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीने आपल्याला या धोत्र्याच्या फळाचा उपाय करायचा आहे आणि जे काही फुलांचे उपाय सांगितले ते सुद्धा तुम्ही इतर दिवशी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.